लय दिवस झालं पोर आली नाही, काही नाही. कसं चाललंय, काय चाललंय? आपल्याजवळ नाही फोन नाही काही, त्यांच्याजवळ फोन आहे ते तर बोलती नाही व्यवस्थित आपल्या संग. काय पोर कधी येते कधी नाही. वाटलं होतं येईल म्हणून एवढं एक दोन दिवसात. बसावं आपलं असंच येड्यागत.
का?
अगं बाई, कोण सुमन का ग? काही सांग सांगितलं नाही काही नाही. तू कशी ग बाई?
मी बरी आहे आई.
हा, काही सांगितलं नाही, निरोप नाही, काही नाही, अचानक आली. चल.
आई पाया पडते, लई दिवस झालं तुझी आठवण येत होती आई, तेव्हा आले तुला भेटायला आई.
हा का ग बाई, बरं झालं ग आली. माझं लेकरू आलं ग एवढं. चल काहीतरी खाऊन पिऊन घे, चल बसा. नाही मी उठसूट नुसतं भावाचं घर, उठसूट नुसतं भावाचं. आता धुवून धुवून जाईन पार सगळं. आणि माय काय, तिची माय तर हायच भरायला तिचं घर नुसतं. कधी विचार नाही करणार लेकाचा. हाय नुसतं लिकीला द्यायचं, लिकीच द्यायचं. बघत आहे काय चाललंय.
दादा बरं आहे दादा का तू?
अगं ताई, तू कशी आधी ना मधी? सगळं ठीक आहे ना?
हा दादा.
आजी पोरं सगळे बरे आहेत ना? तू अचानक कशी काय आली?
घरच्या इज्जतीसाठी, भावाच्या इज्जतीसाठी चांगलं राहायला लागतं.
मला काही समजत नाही. आज जरा ताई वेगळी वेगळीच दिसते.
वहिनी बरं आहे का हो?
हो, आमचं बरं आहे, आम्हाला काय होतंय. आणि तुमचं काय, उठसूट माहेराला, उठसूट माहेराला.
आठवण येत, आईची आठवण होती तेव्हा आले.
आईची आठवण येते कायमची बरी आईची आठवण येते यांना. आम्हाला नाही येत कधी आईची आठवण. आम्ही जातो का असं? काही नाही रे बाळा, आपण म्हातारे माणूस, एका सांध्यास कोपऱ्याला पडून राहायचं. काय लुडबुड आपली घरामध्ये ना, बाहेर मांजर कुत्रा येतं लक्ष द्यायचं, बाकी काही नाही. आपल्याला तुकडा भेटतो तेच बस झालं, बसत येतं. कसं काय मग तुझ्या घरचं काय चाललंय?
काय नाही आई, सगळे ठीक आहे.
खरंच ना?
हं.
पोरं सोरं बरे आहे ना? पाहुणा लक्ष ठेवत जाय संसाराकडं, बाकी काय नाही ना मग?
बरं आहे.
चालते. काय म्हटली भाऊजाई?
आई, घरातलं वातावरण असंच असतं का ग? वहिनी अशीच बोलत असतात का ग?
झाकली मूठ सव्वा लाखाचे, हाय ते बरं हाय बाई. काय सांगायचं, सांगितलं म्हणजे पसरत. हाय ते बरं हाय. अहो ऐकलंय का?
काय ग?
तुम तुमची बहीण आली.
बोल. मग काय आलं?
का आलं म्हणजे काय आलं? तुमच्या आईला सांगून ठेवा काही. आता काही असलं का लगेच पिशव्या भरू भरू बोचके देईन, तांदूळ दे, गहू दे, हे द्यायची गोष्ट आहे का? हा, काही असलं का द्यायचं काय?
आईला पण आहे ना किती वेळा सांगितलं तरी आईला समजत नाही. काय आपलं तिला मी सांगतो रक्षाबंधनला भाऊबीज आलं तर ठीक आहे, सारखं सारखं काय हा
हा मग आपल्या संसारातलं काढून त्यांच्या संसारात ओतायचं
सांगतो मी तिला, सांगतो.
काय आहे का नाही आपलं पण?
बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे, सांगतो मी आईला समजून.
हा मग
उठसूट नुसतं सारखं सारखं इकडं बरं वाटतंय का तिला?
हा मग
हा सांगतो मी आईला, तू नको काळजी करू.
हा, लक्षात ठेवा फक्त,
हां हां.
मला बोलायला लावू नका परत परत.
आई, ए आई,
काय रे बाळा?
अगं आतमध्ये ये, किती आवाज येतोय तुला?
आले आले. काय म्हण, काय झालं रे बाळा?
अगं आई ती ताई आली आहे, कधी जाणार आहे ती ती आणि काय आहे काय आहे तिचं सारखं इकडं काम?
जाय.
हा आपलं घरदार बघायचं, आपलं नवरा पोरं बघायचं. रक्षाबंधनाला भाऊबीज आलं तर वेगळं आहे, असं उठसूट मायरा उठसूट मायरा. आणि तुला सांगतो धान्य अजिबात द्यायचं नाही. आम्ही पूर्व तिचंच धान्य आणलेलं आहे, गहू तांदूळ त्या काय द्यायच्या वस्तू नाही. ती आली ना तुला भेटायला, तिला ना दोन दिवस राहा आणि तुझी तुझी जा बाई.
चालेल बाळा. काय दिलं रे बाळा मी तिला? जोपर्यंत हातपाय चालत होतं तोपर्यंत देत होते, करीत होते, देत होते. आता काय दिलं तुमच्यापासून? काहीच नाही दिलं, तुमचंच आहे सगळं. चालेल ना, आतापासून काही देणार नाही. जे देत होते ते पण बंद करणार. माझं होतं तोपर्यंत दिलं, आता चालतंय
हा तुला सगळं सांगितलं ते ध्यानात ठेव आणि तिला म्हणा आपली आवर आणि तू आपली निघून जा. सांगितलेलं आई ध्यानात ठेव, तिला म्हणा तुझा आपला आवर आणि तू आपली निघून जा.
चालते बाळा.
दादा जाऊ का? ह्यांचा फोन आला होता, गेला पाहिजे.
का गं ताई एवढी घाई घाई?
मी दोन दिवसाची पाहुणी आहे, हे जमन का मी इथं राहून?
अगं ताई असं कसं म्हणते तू? व्यवस्थित जा, पैसे बिशे आहेत का?
हाय.
बरं चालेल.
चालले, दोन दिवसाची पाहुणी आहे मी, काय करावा?
बाबा जा, लय आठवण येते बघ तुझी, काय करणार.
रडू नको आई, काळजी घे.
होय बाई, मी काळजी घेते माझी, तू पण तुझी काळजी घे. आणि वरचीवर फोन करीत जा जरा, आठवण येते. काय करणार, तुमच्याशिवाय कोण आहे मला तरी.
चालेल.
अरे होतं तेव्हापर्यंत देत होते, आता काय आहे माझ्याजवळ? तुम्ही हा बाबा सुखाने जा.
काय ग बाई, कोण कोणाचं नसतं.
नको, सगळं काही व्यवस्थित होईल.
काय व्यवस्थित होईल आता?
तुझ्यासाठी अख्खं घरदार, जमीन बिमीन फार सगळं काही गहाण ठेवलंय तुझ्या दवाखान्यासाठी. आणि आता इथून पुढे सगळं चांगलं होईल. ये देवा, बघ रे आमच्याकडं, माझ्या बायकोच्या ह्याच्यासाठी धावून ये रे.
काय चांगलं होणार आता?
नाही ग, माझा विश्वास आहे सगळं काही ठीक होईल. आई, ये आई, बघ ना ग कशी अवस्था झाली आमची. आयो, ये आई, बघ ना ग प्लीज. देवा वाचव रे माझ्या अर्धांगिनीला. तुला काही नाही होणार, मी आहे तोपर्यंत तुला काही नाही होणार,
काय माहिती,
काही नाही होणार खरंच. सगळं काही व्यवस्थित होईल, सगळं तुझं
एवढा पैसा लावला, एवढं दागदागिने होतात तेवढं मोडलं, आता काय राहिले आपलं जवळ तरी?
होईल, होईल सगळं व्यवस्थित.
पोरांनो रडू नका रे, सगळं काही ठीक होईल, व्यवस्थित होईल सगळं काही. थांबा जरा, देव आहे आपल्या पाठीशी, काही वाईट करणार नाही आपलं. हॅलो, अगे सुमन, तुझी भाऊजाई लय आजारी ग, जरा तिला भेटायला ये. लय आजारी, पै पाण्यासारखा पैसा खर्च केला ग तुझ्या भावाने, तरी काही फरक नाही पडला.
खरं का गं आई? मला पहिला फोन केला असता तर मी लगेच आले असते. मी सुमन आहे तवर मी कोणाला काय होऊन नाही देणार.
हा लवकर बिगे बिगे ये ग बाई.
येते आई, काळजी नको करू.
हा चालते, ठेव मग.
चालन. दादा, दादा, मी आले.
कोण सुमन? सुमन काय ग, काय होऊन बसलं सुमन, काय झालं?
दादा रडू नको दादा, मी सुमन आहे तवर मी काय होऊन नाही देणार. मी पाय
काय ग ताई, तू माझ्या मदतीला धावून आली ग, किती वाईट.
दादा, हे दागिने आणि पैसे ह्याच्यात.
ताई, माझी ताई शेवटी माझ्यासाठी धावून आली ग ताई. आम्ही किती वाईट वाटलो गो ताई तुझ्या. अगं ताई खरंच ग, कसे तुझे आभार मानू समजत नाही ग ताई. खरंच ना, कशी वाईट परिस्थिती आली आमच्यावर ताई.
कुठे आहे दादा?
आई आतमध्ये पडली ग, तिला बरंच नाही वाटत सुमन.
लई तिची तब्येत खराब आहे ग. सगळं आम्ही पैसा खर्च, दागिने, दागदागिने, गाडी, बंगला सगळं काही आमच्याकडून गेलं ग सोबत. काय सांगू तुला, खूप वाईट परिस्थिती आली. काल आईचं मंगळसूत्र मोडलं आणि तिला ऍडमिट केलं, ते पैसे संपले तर डॉक्टरने आम्हाला डिस्चार्ज दिला.
रडू नको दादा, काय माझे डोळे पण भरून आले दादा.
ताई तुम्ही आला का हो? ताई यांच्याजवळ तुम्ही डागडागिने दिले, यांनी सांगितलं हो. आम्ही खरंच खूप चुकलो हो ताई, आणि शेवट तुम्हीच आमच्यासाठी धावून आल्या. ताई तुमचे उपकार कसे फेडावे तेच कळत नाही हो ताई. आम्ही तुमच्या संग किती वाईट वागलो हो ताई.
भाऊ वहिनी रडू नका, आपलं माणूस आपल्यासाठीच धावून येतं.
हो तुम्हाला कळलं पण आम्हाला कळलंच नाही हो. आम्हाला हे कधीच कळलं नाही. आम्ही तुमच्यापेक्षा मोठे असून आम्हाला कळलं नाही हो. हे तुम्हाला आज कळलं. आमच्या जवळ होते ते सगळं गेलं हो. तुमच्या पदरात टाकलं असतं तर ही वेळ आज आली असती नसते आम्हाला. आम्हाला खरंच क्षमा करा हो ताई.
वहिनी रडू नका, माझ्याकडे जे होतं ते तुम्हाला दिलं, झालं गेलं सोडून द्या.
हो ताई खरंच तुमचे खरंच पाय पाय धरू द्या आम्हाला, तुमचे क्षमा करा आम्हाला.
ह्या दादाची बहीण जवळ जिवंत आहे तवर तुम्हाला काहीच नाही होणार.
हो ताई खरंच आम्हाला आज कळलं ताई.